श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 21 जुलैला gurupornima आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता भरपूर महिला व पुरुष श्री स्वामी समर्थ महाराजांची, श्री गुरुदेव दत्त महाराजांची पूजा सेवा करत आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृत पठण करत आहे तर कोणी gurucharitraparayan देखील करणार आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार तसेच वेळेनुसार पूजा सेवा करत आहेत. मग तुम्ही 21 दिवसाची सेवा करत असो किंवा 11 दिवसाची सेवा करत असो, सेवा केली तर आपलं कधीही काही वाईट होऊ शकत नाही. आपल्यावरती स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद, श्री गुरुदेव दत्त महाराजांचा आशीर्वाद हा सदैव असणार आहे. तर आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असो किंवा नोकरीत असो, प्रत्येक क्षेत्रात आपल्या मुलाची प्रगती व्हावी, पण ते काही शक्य होत नाही. तर आपल्या घरामधील जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती दूर होण्यासाठी, तसेच आपल्या ज्या काही समस्या आहे, मग संतानप्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, तसेच आर्थिक टंचाई होत असेल, तर ज्या काही समस्या आहे त्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. कोणता उपाय करायचा आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात देवी देवतांसोबतच झाडे आणि वनस्पतींचीही पूजा महत्त्वाची मानली जाते. शास्त्रामध्ये तुळशी, केळी, पिंपळ, आवळा, शमी, वड यासह अनेक झाडे आणि वनस्पतींची पूजा करण्याची परंपरा आहे. ही झाडे, वृक्ष धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र आणि पूजनीय मानली जातात. त्याचबरोबर या वृक्ष आणि वनस्पतींमध्ये देवी देवतांचाही वास असल्याचे मानले जाते. वटवृक्ष म्हणजेच वडाबद्दल बोलायचे झाल्यास ते धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. वटवृक्ष दीर्घायुषी व विशाल मानला जातो. तर आपल्याला या वडाच्या झाडाचा एक उपाय करायचा आहे. शास्त्रात वटवृक्षाच्या पूजेचे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात. वटसावित्री व्रताची पूजा वटवृक्षाखालीच केली जाते. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण देखील याच झाडाखाली परत आणले होते. पौराणिक कथेनुसार वडाचे झाड हे शिवशंकराचे स्वरूप मानले गेले आहे आणि वडाच्या पारंब्या या शिवाच्या जटा आहेत. आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमेच्या झाडाखाली जायचं आहे. झाडाखाली गेल्यानंतर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे. चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही श्री गुरुदेव दत्तांना देखील खूप प्रिय आहे.
आता आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील प्रज्वलित करू शकता. आपण जे काही पाणी आणलेलं आहे ते पाणी आपल्याला वटवृक्षाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच आपण पिवळं फूल देखील वटवृक्षाच्या झाडाजवळ अर्पण करावं. मग तुम्ही पिवळं झेंडूचं फूल देखील अर्पण करू शकता. तसेच अक्षदा अर्पण करायचे आहे. अक्षदा या अखंड असाव्यात, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला वटवृक्षाकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही मागू शकता. संतान प्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल किंवा आर्थिक टंचाई असेल, नोकरी मिळत नसेल तर जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही वटवृक्षाच्या झाडाकडे मागायचं आहे. वटवृक्षाच्या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांनी देखील वटवृक्षाच्या झाडाखाली साधना केली होती. आता त्यानंतर आपल्याला वटवृक्षाचं मूळ हे तोडायचं आहे. आता मूळ म्हणजे खाली पडलेलं असेल एखादं ते घेतलं तरी पण चालेल. अगदी छोटीशी मुळी असली तरी पण चालेल. छोटीशी मुळी घ्यायची आहे. तसेच वटवृक्षाच्या झाडाखाली थोडीशी माती घ्यायची आहे. माती घेतल्यानंतर तुम्ही ती थोडीशी बारीक चाळून घ्यायची आहे किंवा आणतानीच तुम्ही थोडीशी बारीक माती आणू शकता. आता हे सर्व आपण वटवृक्षाच्या झाडाखालून घ्यायचं आहे आणि वटवृक्षाच्या झाडाला सांगायचं आहे की तुम्ही चला माझ्यासोबत, किंवा मी या झाडाची मुळी आणि माती कशासाठी घेऊन जात आहे ते देखील तुम्ही सांगू शकता. आता आपण घरी यायचं आहे. अगदी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या अगोदर देखील तुम्ही वटवृक्षाची मुळी घरी आणू शकता आणि मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करू शकता. आता आपण एक लाल कपडा घ्यायचा आहे. छोटासा लाल कपडा असला तरी पण चालेल. प्रथम आपण देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. कारण की आपण जे काही सेवा करत असतो, जे काही उपाय करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. म्हणून जेव्हा आपण उपाय करायचा असेल तेव्हा आपण देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित ठेवायचाच आहे. आता लाल कपडा घेतल्यानंतर जी काही वटवृक्षाची मुळी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसायची आहे आणि ही वटवृक्षाची मुळी आपल्याला त्या लाल कपड्यावरती ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती किंवा श्री गुरुदेव दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर तिथे आपण हा लाल कपडा ठेवायचा आहे किंवा अगदी भगवान विष्णूंसमोर ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर जी काही मुळी आहे त्या मुळीवरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला श्री गुरुदेव दत्तांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्ही 108 वेळा देखील हा मंत्र म्हणू शकता. तुम्हाला म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, मग तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणणे अत्यंत गरजेचंच आहे. आता हे सर्व झाल्यानंतर परत देवाकडे तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे.
आता आपण ही जी काही वटवृक्षाची मुळी आहे ती मुलांच्या गळ्यात देखील घालू शकता. आता जे तावीज मिळते त्या तावीजमध्ये देखील तुम्ही ही मुळी टाकू शकता किंवा जर तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये गेला तर तुम्हाला तिथे गळ्यामध्ये टाकण्यासाठी तावीज हे मिळून जाईल. मग अगदी तुम्ही लहान मुलांच्या करगुट्यामध्ये देखील हे तावीज टाकू शकता किंवा गळ्यामध्ये देखील घालू शकता किंवा अगदी पुरुषांनी जरी हे गळ्यामध्ये घातले तरी पण चालेल. तसेच आता ज्यांना गळ्यामध्ये ही मुळी धारण करणे शक्य होत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, एका छोट्याशा लाल कपड्यामध्ये आपण जो काही पूजेसाठी लाल कपडा घेतला होता त्याच लाल कपड्यामध्ये ती मुळी आणि त्यामध्ये थोडीशी माती टाकायची आहे. मग आपण वटवृक्षाच्या झाडाखालून जी काही मुळी आणली होती व जी काही माती आणली होती या दोन्हींची पण आपल्याला पूजा करायची आहे. आपण मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ही मुळी धारण करायची आहे. मंत्र जप झाल्यानंतर ती मुळी तुम्ही देवापुढे थोड्या वेळ ठेवायची आहे. अगदी अर्ध्या तासासाठी किंवा 15 मिनिटासाठी देखील तुम्ही श्री गुरुदेव दत्तांसमोर, स्वामी समर्थ महाराजांसमोर ठेवायचे आहे. आपल्याला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. आता तिथे ठेवल्यानंतर तुम्ही गळ्यामध्ये धारण करू शकता किंवा अगदी तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून देखील गळ्यामध्ये धारण केली तरी पण चालेल. आणि ज्यांना गळ्यामध्ये धारण करणे शक्य नसेल तर अशा महिला असेल किंवा पुरुष असेल तर त्यांनी आपल्या पॉकेटमध्ये, वॉलेटमध्ये ही मुळी ठेवायची आहे. लाल कपड्यामध्ये मुळी टाकायची आहे, त्यामध्ये थोडीशी माती टाकायची आहे, तसेच त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. अगदी अखंड 2 तांदूळ टाकले तरी पण चालेल. आणि ही जी काही मुळी आहे ती आपल्याला आपल्या सतत जवळ ठेवायची आहे. यामुळे कधीही आपल्याला पैशाची कमतरता ही भासणार नाही. तसेच तुम्ही ही मुळी तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहील व पैशांची जे काही समस्या आहे त्या देखील दूर होतील. आणि तुमच्या दुसऱ्या काही समस्या असतील तर तुम्ही ही मुळी तुमच्याजवळ नक्कीच ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.